नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये रात्री आता सगळ्यांनी मिळून ठरवलेलं असतं की सुमित्राचा वाढदिवस साजरा करायचा. सुमित्रा झोपण्याच्या तयारीमध्ये असते, तेवढ्यात आता तिच्याकडे आजी येते. तर मग आता सुमित्रा आजीला म्हणते, अगं झोपण्याच्याच तयारीत होते आणि आता पुस्तक वाचणार होते, तुझं काही काम होतं का माझ्याकडे? याच्यावरती आता आजी म्हणत असते, माझं काहीतरी काम आहे म्हणूनच मी इथे आले, म्हणजे मी तुझ्या रूममध्ये यायचं सुद्धा नाही का? मला कितीतरी वेळ झोप नव्हती येत म्हणूनच मी जागी होते आणि इकडे आले, म्हणूनच विचार केला की पाय आणि मन दोन्हीही मोकळं करावं आणि तसंही नानासाहेब काही कामानिमित्त बाहेर गेलेत म्हणून म्हटलं तुझ्याशी जरा गप्पा माराव्यात आणि तसंही आपल्या दोघींना बोलायला मिळतच नाही ना. सुमित्रा आता म्हणते, अगं आई काही काय बोलतीयस ग, आपण दोघी घरामध्येच असतो आणि घरामध्ये गप्पाच तर मारत असतो ना, आणि तू म्हणतेस की आपल्या दोघींना बोलायला वेळ नाही मिळत. आता सुमित्रा म्हणत असते, बरं ठीक आहे, तुला असं वाटतंय ना की माझ्याशी बोलावं, मन मोकळं करावं, काय झालं सांग. आता आजी लगेच सुमित्राशी गप्पा मारू लागते. तर मग आता त्यानंतर इकडे दुसरीकडे सगळेच आता आईंच्या वाढदिवसाची तयारी करत असतात. तर मग आता त्याच्यानंतर सारंग फुगा फुगत असतो, तर त्याच्याकडनं फुगा फुटतो, त्याच्यामुळे सगळेच खूप घाबरतात आणि डचकतात. इकडे ऐश्वर्या तर तिथेच टेबल खाली लपून बसलेली असते. त्याच्यानंतर आता सारंग एक फुगा फुगवायला लागतो. तर मग तो सगळं पाहता जानकी लगेच म्हणते, सारंग भाऊजी तो फुगा ना जरा स्पेशल आहे, त्याच्यामध्ये आपण खूप सारी चमकी भरूयात आणि मग तो असा बरोबर आईंच्या वरती लावूयात, आई अशा इथे आल्या ना तर तो फुगा फोडायचा आणि सगळी चमकी आता आईंच्या अंगावरती पडेल. इकडे ऐश्वर्या सुद्धा त्यांचं ते सगळं बोलणं ऐकत असते आणि तिच्या आता डोक्यामध्ये वेगळीच ट्यूब पेटते. तर मग जानकीची आयडिया सगळ्यांनाच पटते. सारंग आता म्हणतो, वहिनी ही मस्त आयडिया आहे. सारंग आता लगेच ओवीला चमकी भरवण्यासाठी बोलवतो. त्याच्यानंतर ते सगळे मिळून पुढील डेकोरेशनची तयारी करत असतात. तर मग त्यानंतर इकडे दुसरीकडे सुमित्रा विचारत असते की सांग ना काय झालं. आजीला आता नेमकं सुमित्राला काय सांगावं काहीच समजत नसतं, कारण आजीला कसं तरी करून सुमित्राला गप्पामध्ये अडकवायचं असतं आणि तिला रूमच्या बाहेर नाही येऊन द्यायचं असतं. आजी आता म्हणू लागते, काय सांगू, कुणाला सांगू आणि कसं सांगू, आपलेच दाते आणि आपलेच होटे. खरं सांगू का तुला सुमित्रा, तू ना कोणाशीच समान नाही वागत, हे आता बरोबर नाहीये. तू जानकीला डोक्यावरती बसवून ठेवलंय आणि बिचारी माझी ऐश्वर्या, माझी गुंडी, तिला तू पायपुसणं करून ठेवलंयस. तर मग आजीचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर सुमित्रा आता लगेच म्हणते, आई तू काहीही नको बोलूसा, मी माझ्या दोन्ही सुनांना समान वागणूक देते, मी त्यांच्यामध्ये भेदभाव करतच नाही. तर मग आजी म्हणत असते, तू करतेस, जानकीला फक्त सन्मान मिळतो आणि बिचाऱ्या ऐश्वर्याला फक्त अपमान मिळतो. त्याच्यानंतर आता सुमित्रा म्हणत असते, बरं ठीक आहे, तुझं असं म्हणणं आहे ना, मी आत्ताच्या आत्ता ऐश्वर्यालाच बोलवते आणि तिला विचारते. आणि आता सुमित्रा रूमच्या बाहेर येऊ लागते. आजी लगेच आता सुमित्राला थांबवून घेतात आणि तिला म्हणू लागते, अगं काहीही काय गं, एवढ्या रात्रीचं कशाला विचारतीयस? सुमित्राचं म्हणणं असतं, नाही नाही, तिला मी बोलवतेच गं, तुझ्याही मनाचं समाधान होईल आणि माझ्याही मनाचं समाधान होईल. सुमित्रा म्हणत असते, थांब मी तिला बोलवून आणतेच. याच्यावरती आजी आता म्हणते, नाही नाही बाहेर नको जाऊ, कारण मला तुला ना या खोलीमध्ये बसवून ठेवायला सांगितलंय. आजीचं आता हे बोलणं ऐकल्यानंतर लगेच आता सुमित्रा विचारते, कोणी बसवून ठेवायला सांगितलंय?
आजी लगेच समजतं की आपलं काहीतरी चुकलंय. ती लगेच आता लगेच सुमित्राला म्हणू लागते, नानासाहेबांनी मला जाताना सांगून ठेवलंय सुमित्राकडे लक्ष ठेव, म्हणूनच तर मी आले ना तुझ्याशी गप्पा मारायला. तर सुमित्रा म्हणते, अगं आपल्या गप्पा कमी आणि वादच जास्त होत आहेत. मग त्याच्यानंतर आजी म्हणते, असं म्हणतीयस ना तर मी जाते, तू वाचत बस. आता याच्यावरती आता सुमित्रा म्हणत असते, बरं ठीक आहे जा तू. पण मात्र आजी म्हणते, नाही मला जाता सुद्धा नाही येणार, कारण मला नानासाहेबांनी बजावून सांगितलंय की सुमित्राला काय हवंय काय नकोय ते सगळं बघ, मग मला जाता कसं येईल. सुमित्रा आता आजीला म्हणते, तू एक काम कर, तू इथे शांतपणे बस, डोळे बंद कर आणि शांत डोक्याने नामस्मरण कर, मी पुस्तक वाचते. तर आजी लगेच नामस्मरण करू लागते, पण मात्र तिचं लक्ष हे सुमित्राकडेच असतं. सुमित्रा विचारते, काय करतेस? याच्यावरती लगेच आजी सांगू लागते की मला नानासाहेबांनी तुझ्यावर बारीक लक्ष ठेवायला सांगितलंय. आणि मग आता त्यानंतर इकडे दुसरीकडे सारंग आणि ओवी त्या फुगा फुगवतात आणि त्याच्यामध्ये चमकीसुद्धा भरतात. तर मग आता ऋषिकेश म्हणतो, चल आपण आता हा मध्ये सेंटरला लावूयात, म्हणजे तो फुगा फुटल्यानंतर सगळीकडे पसरेल. आता ओवी म्हणत असते, आई काय राहिलंय गं आपलं? याच्यावरती जानकी म्हणते की आपलं सगळं काही झालंय, रांगोळी काढून झाली, डेकोरेशनसुद्धा झालंय, आता आपण फक्त 12 वाजण्याची वाट पाहायची. आणि असा उत्साह दाखवतेस ना, ही तयारी ना शाळेत जाताना सुद्धा करत जा. त्याच्यानंतर आता जानकी ऋषिकेश सगळे एकत्र येतात. तर मग आता जानकी म्हणत असते, काय माहिती का 12 वाजत आलेत, आपण जर इथे थांबलो ना तर आईंना आतमध्ये आवाज जाईल आणि मग आवाज गेल्यानंतर आई बाहेर येतील, आपला सगळा पॅन विस्कटेल. आपण दिवे बंद करूयात आणि आपल्या खोलीमध्ये वाट बघूयात, 12 वाजले की येऊयात खाली. जानकीची आयडिया सगळ्यांनाच पटते आणि मग त्याच्यानंतर ऋषिकेश लाईट बंद करण्यासाठी जातो आणि सगळे आता तिकडे रूममध्ये निघून जातात. त्याच्यानंतर आता इकडे ऐश्वर्या तर एका बिली मांजरीसारखी टेबल खाली लपलेलीच असते. ऐश्वर्या आता स्वतःशीच विचार करत म्हणत असते, आता तुमचं बर्थडे मिशन ना फेल करते मी. ऐश्वर्या त्या टेबल खालून बाहेर निघते आणि आता इकडे तिकडे नेमकं काय करावं हे सापडत असते. त्याच्यानंतर ऐश्वर्याला एक मोठा फुगा सापडतो. ऐश्वर्या आता तो फुगा घेते आणि इकडे बाहेर गार्डनमध्ये येते. तर ऐश्वर्या लगेच स्वतःशीच विचार करत म्हणते, चमकीचा फुगा फुटला की मजा येते आणि मातीचा फुगा फुटला की फजिती होते. आईंच्या वाढदिवसासाठी तुम्ही चमकीचा स्पेशल फुगा फोडणार आहे ना, फोडा फुगा, पण चमकीऐवजी जेव्हा त्याच्यामध्ये माती असेल ना तेव्हा ती गोष्ट पाहायला मजा येणार आहे. खूप प्लॅनिंग करताय ना तुम्ही, आता बघतच राहा रात्री 12 वाजता ही ऐश्वर्या तुमचे कसे 12 वाजवते ते. त्याच्यानंतर आता ते चौघेही 12 वाजण्याची वाट पाहत असतात आणि ते चौघेही बेडवरती बसलेले असतात. तेवढ्या सारंगला डुकली लागते आणि तो लगेच खाली पडतो. सारंगला जाग येते तर सारंग लगेच हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे असं म्हणू लागतो. तर सारंगची ती सगळी झालेली अवस्था पाहता सगळेच आता लगेच त्याच्यावरती हसायला लागतात. ओवी आता म्हणू लागते, काय रे सारंग काका काय झालं, अजून हॅपी बर्थडे सुद्धा नाही झाला आणि तू बसल्या बसल्याच झोपलास का? सारंग म्हणत असतो, नाही नाही काही नाही झालं, ते एसीची हवा लागली ना त्याच्यामुळे जरा डुकली लागली, पण माझी एक्साइटमेंट अजून जागी आहे बरं का. जानकी म्हणत असते, बघा किती झोप लागली, जा आता चेहऱ्यावरती पाणी मारा म्हणजे तुमची एक्साइटमेंट अजून जागी राहील. आणि 12 वाजायला फक्त 5 मिनिटं कमी असतात. ओवी लगेच आता म्हणते, जसं सारंग काका झोपला तशी पणजी आजी जर झोपली ना तर आजी आता बाहेर यायला बसली हा, तर मग आता जानकी आणि ऋषिकेश यांना दोघांना देखील प्रश्न पडतो की काय करावं बरं. जानकी म्हणत असते, बरं ठीक आहे, मी जाऊन बघते, पण मात्र तुम्ही तिघींनी शांत राहायचं. जानकी सांगते की मी गेल्यानंतर 2 मिनिटांनी बाहेर या. आता इकडे ऐश्वर्या त्या फुग्यामध्ये माती भरते आणि इकडे गार्डनमध्येच असते. ऐश्वर्याने त्या फुग्यामध्ये माती भरून तो फुगा फुगवलेला देखील असतो. तेवढ्यातच लगेच तिथे आजी येते आणि ती ऐश्वर्याच्या खांद्यावरती हात ठेवते. त्याच्यामुळे ऐश्वर्या घाबरते आणि ऐश्वर्याच्या हातामधला तो फुगा फुटतो. तर मग त्या फुग्यामधली माती ऐश्वर्या आणि आजी यांच्या दोघींच्याही अंगावरती उडते आणि त्या दोघीही काळ्या काळ्या होऊन जातात. आणि मग तेवढ्यात लगेच इकडे जानकी आता इकडे खाली येत असते. तेवढ्यात लगेच जानकीला बाहेरचं दार हे उघडंच दिसतं. जानकी आता लगेच इकडे येते. जानकी आता ओरडत म्हणत असते की कोणी आहे का इकडे? जानकीला पाहता ऐश्वर्या आणि आजी दोघी आता लपलेले असतात. आजी विचारते, तू फुगा फुगा काय खेळत होती एवढ्या रात्री? आता ऐश्वर्या लगेच आजीवरती चिडत म्हणते, फुगा फुगा नव्हते खेळत, त्या फुग्यामध्ये माती भरत होते. तुम्ही माझ्या प्लॅनवरती अख्खी माती फेरलीत. जानकीला इकडे बाहेर कोणीच दिसत नाही. तर जानकी मग लगेच दरवाजा बंद करून घेते आणि मग त्याच्यानंतर आता ते सगळं आजी आणि ऐश्वर्या दोघीही पाहतात. आजी आता लगेच म्हणते, तिने दार बंद करून घेतलं, आता रात्रभर आपल्याला बाहेरच राहावं लागणार. ऐश्वर्या म्हणत असते, हे सगळं तुमच्यामुळे झालंय. आता ऐश्वर्याच्या प्लॅनवरती सगळी माती फेरलेली असते आणि त्या प्लॅनमध्ये ती स्वतःच अडकलेली असते. मग त्याच्यानंतर आता इकडे सगळेच हॉलमध्ये जमतात आणि आता ओवी म्हणते, 12ला 1 कमी, आपण आजीला घेऊन येऊयात. आणि सगळेच लगेच आजीला आणण्यासाठी म्हणजेच की सुमित्राला आणण्यासाठी जातात. आता ऋषिकेश लगेच दार वाजवतो. तर मग सुमित्रा झोपलेली असते. तर मग सुमित्रा आवाज देते की कोण आहे म्हणून. ऋषिकेश आता परत परत दार वाजवत असतो. तर मग आता सुमित्रा दार उघडण्यासाठी बाहेर येणार असते. तर मग सगळे लगेच इकडे तिकडे लपून बसतात आणि आता ऋषिकेश दार उघडल्यानंतर लगेच आता लाईट सुरू करणार असतो. इकडे ऐश्वर्या आणि आजी दोघीही दाराशी येतात. ऐश्वर्या म्हणत असते, सुरू होण्याआधीच सगळं संपलं. आणि ऐश्वर्या बेल वाजायला लागते. तर आजी लगेच ऐश्वर्याला बाजूला घेते आणि तिला म्हणत असते, तू काय जरा वेडी आहेस का गं? बेल वाजवली तर आपण बाहेर आहे, सगळ्यांना कळणार नाही का? ऐश्वर्या म्हणत असते, मला पाहिलं तर पाहिलं, मला आतमध्ये जायचंय. आजी म्हणत असते, पाहिलं तर पाहिलं काय, अशा अवतारांमध्ये तू त्यांच्यासमोर जाणार आहेस का? हा असा तमाशा करायचा का? बघ जरा स्वतःकडे कसं दिसतोय आपण. सारंगने जर विचारलं इथे काय करताय, काय सांगणार आहे? तुझं डोकं दुखत होतं म्हणून तू बेडरूममध्ये गोळी घेऊन झोपली होतीस ना? त्यांनी जर आपल्याला बघितलं तर आपल्याकडे उत्तर आहे का? तर ऐश्वर्या आता तर भयंकर चिडलेली असते. त्यानंतर इकडे दुसरीकडे सुमित्रा दार उघडते आणि बाहेर येते. तेवढ्यात लगेच ऋषिकेश लाईट लावतो आणि सुमित्रा लगेच ते डेकोरेशन आणि तिथे लिहिलेलं पाहते की 60व्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मग सगळेच आता लगेच सरप्राईज देतात आणि हॅपी बर्थडे विश करतात. इकडे सुमित्राचा आवाज ऐश्वर्या आणि त्यांच्यापर्यंत ऐकू जात असतो. इकडे सुमित्रा तर आता खूपच खुश होते आणि प्रेमाने जानकी सगळ्यांनाच मिठी मारते. सुमित्रा म्हणत असते, म्हणजे तुम्ही याची तयारी करत होतात तर मला ना कसले तरी फुटण्याचा सुद्धा आवाज येत होता, काय फुटत होतं? तर ओवी लगेच सांगते, अगं आजी ते सारंग काकाचे फुगे फुटत होते. पण आता या गोष्टीमुळे सुमित्राला तर खूपच आनंद झालेला असतो. आता सारंग म्हणतो, आम्हा सगळ्याची कॅप्टन ना जानकी वहिनी होती, ही सगळी ना जानकी वहिनीचीच आयडिया आहे. तर सुमित्रा आता लगेच जानकीचं कौतुक करत म्हणते, हो ना, माझी जानकी ना आहेच गुणाची.
जानकी आता म्हणत असते, फक्त एवढंच नाही तर अजून पण सरप्राईज बाकी आहे. तर मग त्याच्यानंतर इकडे ऐश्वर्या आता आजीला म्हणते, आजी आपण असं ना भूतासारखं इकडे तिकडे फिरून जमणार नाही, आपल्याला एकच ऑप्शन आहे तो म्हणजे खिडकी. आता आजी आणि ऐश्वर्या खिडकीमधनं आतमध्ये जायचं ठरवते. त्याच्यानंतर आता जानकी म्हणते, एक केक ना घरी बनवलाय आणि एक केक ना दुकानामधनं आणलाय. तुम्हाला रव्याचा साजूक तुपाचा केक आवडतो ना म्हणून एक तो बनवलाय. आता लगेच आता सुमित्रा म्हणू लागते, हे डेकोरेशन, हे फुगे, रांगोळी सगळं बघून असं वाटतंय ना की माझं म्हातारपण म्हणजेच की माझ्या साठीची सुरुवात ना एकदम सुंदर झाली आहे. ओवी आता म्हणत असते, आजी अजून तू म्हातारी नाही झाली या, तू अजून यंग आहेस. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे आजी आणि ऐश्वर्या दोघीही खिडकीमधनं आतमध्ये यायचं ठरवतात, पण मात्र मध्ये गज असतात. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे ओवी म्हणत असते की 12 वाजून गेले, आपल्याला केक कापायचा की नाही. पण मात्र आता सुमित्रा म्हणत असते की अरे ऐश्वर्या कुठे? याच्यावरती लगेच आता सारंग म्हणतो की त्यांचं डोकं दुखतंय त्याच्यामुळे त्या झोपल्यात. त्यानंतर आता जानकी मेणबत्त्या पेटवते, सुमित्रा मेणबत्त्या विझवते आणि सगळे हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे म्हणत असतात. आता सुमित्रा केक कट करत असते. इकडे त्यांची सगळी गमत ऐश्वर्या आणि आजी दोघी खिडकीमधनं बघत असतात. आता इकडे ऋषिकेश लगेच तो फुगा फोडून देतो. तो फुग्यातली चमकी लगेच आता इकडे आईंच्या अंगावरती म्हणजेच की सुमित्राच्या अंगावरती पडते. त्याच्यामुळे सुमित्रा तर आणखीच खुश होते. आता इकडे आजी लगेच ऐश्वर्याला म्हणते, मला जानकीचं खूप कौतुक वाटतंय, बघ ना त्याने सुमित्राला किती खुश ठेवलं. इकडे ते सगळेच एकमेकांना केक भरवत असतात आणि ते सगळं पाहता ते खूप खुश होत असतात. हे सगळं पाहता आता ऐश्वर्याचा तर खूपच मोठा जळफाट होत असतो आणि ती खूपच रागारागाने त्यांचा तो सगळा प्रकार पाहत असते. आजी आता इकडे ऐश्वर्याला म्हणत असते, बघ जरा ते, आणि आपण इकडे भूतासारखं फिरतोय. ऐश्वर्या तर मग आता भयंकर चिडलेली असते आणि म्हणत असते, एकतर मी माती भरत होते, कशाला आलात तुम्ही इथे मध्ये, सगळ्या माझ्या प्लॅनवरती ना माती फेरली तुम्ही. आता ऐश्वर्या आणि त्यांच्या दोघींनाही असं मातीमधनं पाहतात तर त्या दोघीही खूप भयंकर चिडलेल्या असतात आणि त्या दोघीही भूतासारखं फील करत असतात. आजी आता म्हणत असते की तुला एक फुगा देऊ का आणून, तू फुगत बस रात्रभर. पण मात्र ऐश्वर्या म्हणत असते, तुमची ही वायफळ बडबड ना बंद करा आणि घरात कसं जाता येईल ना याचा जरा विचार करा. इकडे दुसरीकडे जानकी आता आईंचे आशीर्वाद घेते आणि सुमित्राला म्हणते, आई तुम्हाला माहिती आहे पण मला पुन्हा पुन्हा सांगायला आवडेल की तुम्ही माझ्यासाठी ना खूप स्पेशल आहात. माझ्या आईचा आज 60वा वाढदिवस आहे. तुम्ही आनंदी राहावं आणि तुम्हाला आनंदी बघण्यासाठी मी काहीही करू शकते. इकडे ऐश्वर्या ते सगळं बोलणं पाहत असते आणि जानकीने असं कौतुक केलंय, आईने असं जानकीचं कौतुक केलंय, ते सगळं पाहता तिला खूप त्रास होत असतो आणि तिचा खूप जळफाट देखील होत असतो. तर मग मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत इकडे ऋषिकेश त्याच्या आईच्या श्राद्धासाठी आलेला असतो. तर मग आता ऋषिकेश ज्या ठिकाणी आलेला असतो, ऐश्वर्याने प्लॅनप्रमाणे आईंना आणि जानकीला सुद्धा तिथेच आणलेलं असतं. जानकीला सर्व काही प्रकार माहिती असतो. तेवढ्यात लगेच आईला तिथे ऋषिकेशची गाडी दिसते. सारंग विचार करतो की आता ऋषिकेश तर मीटिंगसाठी गेला होता ना, मग तो इथे कसा? आई आता इकडे तिकडे ऋषिकेशला शोधू लागते. इकडे जानकीला नेमकं काय करावं काहीच समजत नसतं. इकडे ऐश्वर्याने बरोबर डोकं लावलेलं असतं आणि तिने केलेला वार एकदम निशाण्यावर लागलेला असतो. तर मग मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेट्ससाठी आमच्या माउली मराठी या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.